महाराष्ट्र सरकारच्या शालेय शिक्षण विभागाने एक निर्णय घेतला, ज्या निर्णयाअंतर्गत शाळेतील मध्यान्ह भोजनमध्ये अंडी दिले जातील. अंडी देण्याच्या मागचा त्यांचा उद्देश आहे का विद्यार्थ्यांना पोषक आहार मिळाला पाहिजे. आता पोषक आहार जर द्यायचंच असलं तर कडधान्य देऊ शकतो किंवा देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी जे भरड धान्याला जे प्रमोट करतायत, ज्याचा प्रचार प्रसार करतायत, तेही देऊ शकतात. पण ते न देता अंडच द्यायचं हट्ट दीपकजी केसरकर यांना का आला हे कळण्याच्या पलीकडचा विषय आहे. आता त्यांनी हा निर्णय लवकरात लवकर त्वरित मागे घ्यावा या मागणीसाठी अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघ आणि भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठच्या वतीने राज्यभरात राष्ट्रीय अध्यक्ष ललितजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक आंदोलन करतोय. आंदोलन आंदोलनाचं आमचं जे स्वरूप आहे त्याच्यात आम्ही पन्नास ग्रामचे भरड धान्याचे, कडधान्याचे पाकिट आदरणीय दीपकजी केसरकर, शालेय शिक्षण मंत्री यांना पाठवित आहोत, जेणेकरून हे धान्याच्या पाकिटं पोचल्यावर तरी त्यांना कडधान्याचं महत्व काय हे कळेल आणि ते हा निर्णय लवकरात लवकर मागे घेतील. आणि जर त्यांनी हा निर्णय मागे नाही घेतला तर राज्यभरातनं असली पाकिटं त्यांना रोज पोचत जातील. आज आम्ही कोल्हापुरातनं सकाळी पन्नास पाकिटं पाठवलेली आहेत, आत्ता परत पन्नास पाकिटं पाठवतोय. पाचशे पाकिटं कोल्हापुरातनं त्यांना जाणार आहेत. राज्यभरातनं आतापर्यंत किमान दहा हजार पाकिटं गेलेली आहेत. तर दीपकजी केसरकरांना या चॅनलच्या माध्यमातून आमचं हे म्हणणं आहे की लवकरात लवकर हा निर्णय मागे घ्या, नाही तर भरड धान्य खाण्यासाठी सज्ज व्हा.